NANDED जिल्ह्यातील हिमायतनगर तालुक्यात गारपिटीसह अवकाळी पाऊस पडला आहे. यामुळे ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. काढणीला आलेला गहू तसेच कापून ठेवलेला हरभरा याच्या अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान झाले आहे. गव्हाचे जास्त प्रमाणात नुकसान झाले आहे. गहूचे पीक जमीनदोस्त झाले आहे. सरकारने तात्काळ पंचनामे करून झालेल्या नुकसानाचे अनुदान द्यावे अशी मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली आहे.
ये जो ओलावृष्टि हुई, इसकी वजह से क्या हुआ और कितना नुकसान होगा, क्या बात बोल सकते हैं आप?
इससे अभी गेहूं का बहुत नुकसान हो गया हमारे पिकों का, फसलों का हमारे, और इसका सरकार ने तत्काल पंचनामे करना और सरसगट मदद कर देना, क्योंकि खरीफ हंगाम में भी, भी बहुत नुकसान हो गया और उसके बाद अभी भी ये नुकसान ही है। तो इसके सरकार के तरफ के सरकार शेतकरी की तरफ ध्यान दे और तत्काल उसकी मदद करे।
गारपीट झाली, काय नुकसान आहे आणि कसं काय म्हणजे निसर्गाचा कोप कसा झाला?
आता काय करता साहेब, अं, काल अचानक अवकाळी पावसाची सुरुवात झाली, दहा मिनिटाच्या आत गारपीट झाली, तेवढ्या वेळातच आम्हाला झाकायला वेळ मिळाला नाही, थोडाफार नुकसान झालं. आता याच्यात बरंचसं नुकसान बी झालं, घाटी फुटली, खाली चणे गेले, चणा फुगला, चणा फुगल्यामुळं आता त्याला काय मार्केटला भाव बी लागते नाही लागते याची काळजीच आहे जराशी.
बरं, तुमची काय मागणी आहे आता सरकारकडून?
आता ईश्वरानं तर आपला ईश्वर तर आपल्यावर असा कोपलाच, आता सरकारनं काही थोडीफार मदत केली तर चांगलं होईल. दुसरी आशा काय आहे, पहिलं सोयाबीन टाकलं ते बी काय व्यवस्थित आलं नाही. आता हे आम्हाला दोनच एकर जमीन आहे, दोन एकरापैकी एक एकर हरभरा आहे, एक एकर कापूस आहे, त्यालाही बोंडअळीनं ग्रस्त झाला. आता हे अचानक असं निसर्गामुळे धोका, हरभरा आला चांगला पण अचानक अवकाळी पावसामुळं पूर्ण हरभरा फुगून गेला.